पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी भाजपा युवा नेते शेवंतराव गायकवाड यांचा पुढाकार. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस संपूर्ण देशात साजरा केला. त्यानिमित्तानं भाजपनं विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून देशभरात त्यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा केला जातोय. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भाजपचे युवा नेते तथा उमरखेड विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार शेवंतराव गायकवाड यांनी विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस साजरा केला. नेहमीच सामाजिक सेवेत स्वतःला वाहून घेणारे शेवंतराव गायकवाड यांनी उमरखेड येथील भगतसिंह हायस्कूल येथील शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक बहुउपयोगी शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं, तसेच विद्यार्थ्यांना खाऊचंही वाटप केलं. त्याचबरोबर स्वच्छता अभियान देखील उमरखेड शहरामध्ये राबविण्यात आले. प्रतिनिधी ताहेर मिर्झा, NTV news Marathi, Umarkhed, Yawatmal.